कालाच आहे का मी?
हा.
काय?
नाही. हा बोलला तो.
Hello guys, live आलेलो आहोत आम्ही, Rutvee आणि मी स्वतः. गाईज, फोन येतात असे. आवाज येतोय का आमचा? आवाज येतोय का आमचा? आमचा आवाज नाही येत तुला?
नाही. नाही.
का नाही येत?
आयशा.
Hello hello hello, live आलोय का मी नक्की? आला आला आला. हाय बोलता, हाय रसिका म्हात्रे हाय बोलता.
काय बोलला?
हा ये आण बघ लक्ष.
काय बोलला?
live आलो ना आपण. पाणी पिवायचं आहे रे म्हणून. पाणी पिऊ दे पाणी. आवरेला कधी येशील बोलतो.
आवडायला येईल उद्या.
मावशीच्या इथं.
उद्या.
हा.
उद्या.
उद्या का?
आज काय झालं सांग.
हा, लाईक करा बरं लाईव्हला. आम्ही 22 लोक बघताना आपल्याला 22 22 जण बघतो, 22. हॅलो, नीट बोल त्यांच्याशी. पब्लिक प्रश्न विचारा आम्हाला, आम्हाला प्रश्न विचारा. काय नक्कीच 2-3 दिवस ब्लॉग नाही अपलोड केला, आता ब्लॉग अपलोड करायचा आहे. काय करू शकते मी? काय करू शकतोय काय मी?
काय पण.
हा, काही पण काय करू शकतोय?
बघ.
ब्लॉग काय करू शकतोय मी?
बघ.
नाकावर फोडी उठली.
हा.
43 लोक बघतात, धन्यवाद बरं. Rutveeला पोवाडा बोलायला सांग बोलतो महाराजांचा.
मला नाही पोहरा बोलताय.
नाही आहे तिला. हाय Rutvee बोलतं. Rutvee हाय बोलतो तुला. हॅलो.
हॅलो.
आवाज येतोय का आमचा?
नाही.
नाही येत तुला आवाज?
नाही.
का नाही येत?
झोपलोय.
काला झालोय मी.
हा.
काला आहे ना मी?
हा.
गाईज आणि येथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावेत अशी माझी नम्र विनंती. Rutvee खूप गोड आहे. Rutvee गोड आहे, आईस्क्रीम सारखी. लाईक करा काय, लाईक करा, फटाफट लाईक करा. चला चला, बोला बोला काहीतरी मस्त, मजा आली पाहिजे. हा, मजा आली पाहिजे. बोला अजून काहीतरी, Rutveeला कॉम्प्लिमेंट द्या.
दोन लाईन का लावलास?
दोन अंजला हाय बोल.
नाही. याची मार, याची मार.
मी जाते. गाईज, पिंकू बघू शकता तुम्ही, पिंकू पिंकू आणि Rutvee. Rutvee शानी आहे खूप.
याची मार.
लाईक करा, 118 लोक बघता, लाईक नाही करा. काय बोलता तुम्ही? तू कुठून आहे बाबा? मी बामणडोंगरी, बामणडोंगरी उलवे, नवी मुंबई, पनवेल.
बोल, यांच्याशी बोल, चल. पब्लिक, ऋत्वीशी बोला, ऋत्वीशी बोला, ऋत्वीशी बोला.
काय करतस? काय करतस?
खूप गोड आहे लहान बाई बोलत. <laughs> लहान बाई, लहान बाई, बाई बोलतो तुला का मुलगी आहेस तू? पोरास तू का बाई?
पोर.
पोरास का? एखाद गाणी बोलून दाखव पब्लिकला.
नाही.
जय जय महाराष्ट्र माझा नाही का तुला आता?
नाही.
मग फायदा काय? आठवण नाही राहिली. जय जय याचे मारू का? गबलन मारू याचे?
त्याच्या हातावर मार.
मारला तयाच तू याला.
आया मार.
जय जय. कशी आहे ऋत्वी बोलत. तुझे ब्लॉग खूप छान असतात bro.
नाही, नाही, यावं, आधी यावं, यावं, यावं.
Thank you, thank you. ताया बघ, त्यांची बोल. चल. ऐकून नाही मग चल खाली चल.
नाही.
हा, मग बस. हाय ऋत्वी बोलतं. हाय. ऋत्वीला पण रील मध्ये घे बोलतं. काय काय ऋत्वी, काय रील काय? यासाठी जातस का जत्रा ना तू? अरे दादा, आमच्याकडे
यासाठी जत्रेला चाललास का सिगरेट वाला?
अरे.
या बघ, सिगरेट वाला.
सिगरेट आवरायला जाता का?
काय केलाय भूत? कुत्र्यासारखं मारलं त्यांना, मोठे बिस्किट बोलतात.
पाठ करून ठेवली तिने रील ती वाली. दादा, आपण कुठे आहात? मी लातूरहून आहे. मी नवी मुंबईवरून, लातूरवरून बघता तुम्ही. धन्यवाद, धन्यवाद. असाच पुढचा ब्लॉग कसला आहे? आता पुढचा ब्लॉग
पुढचा ब्लॉग.
मी गेलोच नाही आज ब्लॉग, 2-3 दिवस ब्लॉग नाही बनवला तर बरं live येऊन बोलू हवं तुमच्याशी. आणि तुम्ही लाईक नाही करावं, लाईक नाही करावं तुम्ही, लाईक नाही, लाईक नाही करावं. ऋत्वी बेटा.
यासाठी जत्रेला चाललास का सिगरेट वाल्यासाठी? यासाठी जत्रेला चाललास का सिगरेट वाल्यासाठी? अरे केलाय काय पण?
अरे केला काय पण मी?
सिगरेट वाला चाललास का?
गाईज, जबल्यू का?
नाही.
ऋत्वी बेटा छान बोलते.
यासाठी जत्रेत चाललास का सिगरेट वाला?
मी घनसोलीशी बोलतोय बोलतं. बामणोली. एक गाणं बोलून दाखव बोलतं, गाणं बोलून दाखव.
यासाठी.
गाणं बोलून दाखव, हिंमत आहे तुझ्यांत.
नाही, मी असं.
नाही आहे, मी बंडल आहे, बंडल काहीच.
गाणी नाही शिकवलं.
पोयम बोल चल.
पोयम पुन्हा आहे.
मग काय शिकवलं? जापणी करायला शिकवलं का?
हा, यासाठी जत्रेला चाललास का सिगरेट?
दादा, तुमच्या मुलीचा, माझी मुलगी नाही, माझी भाची आहे, सुंदर अशी भाची माझी. अरे भाची, टाडा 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 टाडा.
अरे क्या बोलतोय क्या तू, पागल है क्या?
तू बोल सोहन गाणी बोलतोय. कंचा गाणी बोलू मी? जॉडी जॉडी येस पापा. हा, कंचा सिगरेट मारायला जातो का? कंचा गाणी बोलू कंचा?
सिगरेट.
मामा भाचीची जोडी भारी आहे बोलतं.
सिगरेट वाला.
आल्या ग बाय आल्या. हाय, पुणेला कधी ब्रदर? पुणेला येऊ, पुणेला येऊ येऊ जेजुरी जाता वेळेस. <laughs> माझे मार पब्लिक.
सिगरेट चालव.
कोण लागतं? काय कोण लागतं?
सिगरेट.
गप्पच नुसता, त्यात नाही बोलायचा.
सिगरेट चालव ना.
जेवलीस का?
हा, तू सिगरेट चालव.
नाही, आता live चालू आहे आपली, लावू नाही शकत. जा मग, जा खाली जा.
नाही, नाही.
हा, मग गप्प बस.
आपण याचे सेंट मार.
भाई, तो सॉन्ग बोल पाजू पटलीवाला, तुझा पास्ट लव्ह स्टोरी. अरे नाही रे, लव्ह बिव स्टोरी नाही आपली कधीच झाली. आल्या ग बाई आल्या. नाही म्हणा, लिरिक्स नाही पाठ, गाणी कंची बोलू?
आल्या ग बाया आल्या.
तुला येते का? बोल, चल बोल बोल.
<laughs>
ऋत्वी, तुला माझ्या फॅमिलीकडून खूप सारं प्रेम. हो ऋत्वी.
लिंबू लावला.
ऋत्वी, तुला प्रेम खूप दिलाय त्यांच्या फॅमिलीकडून. धन्यवाद बोल, धन्यवाद, धन्यवाद बोल, धन्यवाद.
आता दात बघ मोठा.
मोठे दाताची ऋत्वी. हा, ए तू क्या शी, दलिद्रपणा करतोय तू. इंस्टाग्रामवर सांगत होता, स्टोरी सांग. इंस्टाग्राम इंस्टाग्राम नको, त्या लव्ह स्टोरी बी स्टोरी नाही सांगायची. काय गाईज, जेवली का सांगा तुम्ही, जेवली का? नाकावर फोडी उठलेली आता कमी झाली. क्यूट आहे ऋत्वी बोलतं. माझे मारुती राय. काय चाललीस म्हणून? झोप मग तू झोप, मी बोलते पब्लिकशी. ऋत्वीलाही आगाव झाली आता बोलतं. पाऊस पडला का बामणडोंगरीला? पाऊस नाही पडला अजून, थोडासा पडलेला 10 मिनिटासाठी. काल नाही पडला, काल रात्री आलता जरासा वाटतं. रात्री नाही, परवाच्या दिवस रात्री आलता. दादा, फिरायला कधी जाणार? कधी जाऊ सांगा तुम्ही मला. फिरायला जावायचं आहे, लय इच्छा झाली फिरायला जावायची आता आपण. तर कसं आणि कुठे जाऊ शकतो फिरायला? आता मला रील वगैरे बनवायच्यात आणि ब्लॉग पण बनवायचा आहे.
लावू का?
ही ऋत्वी उन्हाट झाली आमची, पक्की उन्हाट झाली ऋत्वी. काय ऐका नाही, काय नाही, मार मार द्यावा लागेल तिला.
हागाली जातोय हागाला.
चांगला बोल काहीतरी चांगला.
मला चांगला येईना.
हा, मग जा, चल खाली जा, चल.
नाही.
चल.
गाईज, बोला काय तरी, कसा दिसतोय मी? बायसेप बघू शकता तुम्ही गाईज, बायसेप्स मसल देखिए क्या, किसी को मसल के रख सकता हूँ. काश्मीर मम्मी आणि आजीसोबत, ऑल फॅमिली मेंबर सोबत काश्मीरला आलो ना जाऊन मी. आता नेक्स्ट डेस्टिनेशन दुसरं. फिरायला जायचे ब्लॉग भारी असतं ना, नो, कारण तर तिकडचं वातावरणच भारी असतं. भारी दिसतंस, thank you so much. नाकावर फोडी, इथं फोडी, इथं फोडी, फोड्याच फोड्या झाल्या माझ्या तोंडावर. काय सोल्युशन नाही भेटत, सोल्युशन नाही भेटत.
नाही भेटत.
नाही भेटत. मला पण फिरायला जावाचं ब्लॉग मी माझा मीच बघत असतं, कारण तर सगळी आठवण नाही. क्रेझी वाटतं काय? क्रेझी वाटतं काय? क्रेझी.
क्रेझी काय?
क्रेझी काय?
काय काय काय?
काय क्रेझी काय?
क्रेझी काय?
Crazy.
Crazy काय?
Crazy.
Crazy काय?
Big fan.
मी प्याया.
Thank you.
या या.
येस.
या या.
अजित कुठे आहे? अजित घरा आहे, घरा असेल. आम्ही सोबत आता जिमला गेलतो. Big fan, thank you so much. कुठून कुठून बघता तुम्ही? कुठून बघता? लई लांबशी बघता का? Thank you का सो मच. वॉटर पार्कला जा ऋत्वीला घेऊन. शर्यत सॉन्ग बोलतं आता. शर्यत सॉन्ग कशी?
शर्यत कोणता नाव आहे?
शर्यत, शर्यत म्हणजे बैलगाडा शर्यत.
हत्त्यांच्या बैल लागतात.
खाडी, खाडीवरून बघता खाडी. वहिनी कुठं आहेत? कपाटान आहेत का? माझी का बायको? माझी बायको भांडी घासायला गेली. आल्या ग बाया आल्या. कसलं केस कापलं माझं मी नाही करणच. जुना सोहन एक नंबर दिसत होता. माता नाही दिसत का? <laughs> तू कुठला भाऊ? बामण डोंगरी काय? ट्रेकिंग ब्लॉग मान्सून मध्ये ते तर नक्कीच येतील काय?
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतात. काय पाहिजे बायांना मान?
काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
अरे सोनियाचे नादात माझ्या वाया जायले का? ठाण्यावरून बघता. सोनी. काढा काढा. गाव कुठलं आपलं? बामणडोंगरी काय? सीधा बामणडोंगरी से. शर्यत सॉन्ग बोल. नाही येत रे मला. जळगावशी बघता? जळगाव लांब आहे ना जळगाव. बा बाबा क्रेझी काय? हॅलो भैया, I am from Pune. Hi bro, hi, how are you bro, how are you?
असं जासं. तुझा आजपर्यंतचा फेवरेट मुमेंट काय आहे? माझा आजपर्यंतचा फेवरेट मुमेंट असं काही मला लक्षात राही नाही. खरा बघा बोलायला गेलो तर मला काही लक्षात राही नाही, बट असं खूप सारं मुमेंट आहेत जे मी स्पेशल समजू शकतोय. म्हणजे कधी कोण असं फॅन वगैरे येतं आणि उड्या बिड्या मारून माझ्याशी असं बोलायचं, म्हणजे एकदम एक्सायटेड असतात लोक. चुप चुप.
जत्राला गेला पाहिजे जत्राला.
थांब, live दाखवते तुला, live दाखवू का बस?
हे सोन्याचे नागन माझ्या बाया घरी गर ग बाया बाईला गाड मग.
Rutvee song भारी बोलते. I mean, I am watching from heaven. मर गए का भाई?
ग.
लगीन कवा तुझा बोलतो?
सांचे.
<laughs> सांचे लगीन आहे या गाई, सांचे लग्नाला या. लगीन करू का मी कोणच्याशी?
नको करू.
ऋत्वी पोर पटेल का म्हणा कोण?
नाही.
का आवरा बेकार दिसते मी?
हा.
नंदुरबारशी बघता आणि कमी नाही लांबशी, लई लांबशी. बाई जळगावला ये बोलत, जळगावला ये, जळगावला.
जळगाव.
हा.
चल नाच चल.
हाय सोहन, आयुष्य गावात मारला मारला ऋतूनी काहीच मला मारला. I I I I. संडोरी बघा guys.
शिंदोरा बघा.
ए केस केसनात नाही, चल केसनात ना, चल केसनात नाही. केसनात लावलेला ना, मग तिला पिझ्झा नाही आणि डीमार्टला पण नाही घेऊन जाणार.
नाही नाही.
हा मग ठेव, चल.
चल चल, बाय बाय.
बाय नाही, हा मी बोलल. भाषा एक नंबर यार बोलतोय, भाषा एक नंबर. काय फुल राडा, काय फुल राडा.
नाही.
Your sister is cute. My sister, she is not my sister यार, शी is my भाची.
नाही.
मग
रुगी.
ऋत्वी बंडल आहे.
नाही,
भाई तुझा फर्स्ट ब्लॉग सीवूड ग्रँड मध्ये होता. नाही नाही नाही, एकविरेचा होता पहिला ब्लॉग. नाद एकच बैलगाडा शर्यत फ्रॉम अलिबागशी बघता बघ. वन क्वेश्चन विचारतो, वन क्वेश्चन विचार भाई. क्यूट बेबी बोलतो. बेबी, ओ my God, हसली काळत हसली. Cute cute. चिकना दिसतोय का? बुज्जोमला का हिला? बुज्जोमला बुज्जोमला.
या जत्राला चाललाच का सिगरेट?
ठाण्याशी बघता, ठाण्याशी. चिकना दिसतोय ना मी?
नाही, थांब.
काला दिसतंय.
थांब थांब, सांगते. त्यासोबत काय पाहिजे?
शी is your daughter. नाही रे, भाचे आहे, भाचे आहे.
नाही, त्यासोबत काय पाहिजे? सिगरेट बोल.
चायसोबत काय घेणार?
सिगरेट.
तुझा फेवरेट गिफ्ट? माझा फेवरेट गिफ्ट काही नाही, असं काही गिफ्ट नाही.
थापड दे.
शर्यत सॉन्ग बोल. I don't know Hindi. मी हिंदी नाही बोलत.
या बाकी जत्रा.
काय काय बोलतो मी? डॉटरला काय बोलतो ना प्ले? डॉटर नाही, भाचीला काय बोलतो ना इंग्लिशमध्ये? विसरलो रे.
काय बोलतात?
मल्याळम, मल्याळम बोलताव का? मल्याळम कशी काय बघायला आली म्हणा. फ्रॉम बामणडोंगरी. राज चिकना दिसतस. Thank you so much. दारी पूर्ण गेली, केस कापायला जायचं आहे. दिल दीवाना बिन सजना के माने ना.
मामा सांगते.
हा, बंटी बरोबर असतं बाई, पण व्हिडिओ नाही बनवत.
थांब, थांब, थांब. तो आपले पहिले नंदेवाचं ना.
कोण?
तो नंदेवाचं ना.
काटा, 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 काटा. ए, पाणी भरला का?
नाही.
चलो, चल.
काय बोललाय?
नायसी, नायसी बोलता, नायसी, she is my नायसी.
नायसी no.
मग नॅन्सी काय नाही, नायसीच बोलतात.
नो. नायसी.
नेसी.
ये तुम्हाला नेसी.
काय?
नेसी रा, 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 रा. करून द्या.
ये कौन सा लैंग्वेज है भाई?
नाही.
हाँ.
आया बघ, सांगतोय.
हाँ.
त्यासोबत काय घेणार?
स्टेक गेम बाबा नको.
नाही, नाही,
स्टेकने तर मला दुखवलाय भाई.
नाही, नाही, नाही.
गाना सुन के तो मैं मर गया और नरक में भी जगह नहीं मिल रही मेरे को.
थांब ना, माझा ऐक. त्यासोबत काय घेणार? हा?
खारी बिस्किट.
सिगरेट.
नाही, खारी बिस्किट.
सिगरेट बोल.
खारी बिस्किट घेणार.
सिगरेट.
खारी बिस्किट.
नाही, सिगरेट.
डोक्या उभा राहू का मी?
हा.
चल, तुझ्या डोक्या उभा राहू का?
थांब, मी तुझ्या डोक्यावर उभा राहू का?
बाई मला
थांब, डोक्यावर उभा राह.
बाई मला पण दुखवला, यार लावला.
मामा, आया बघ.
हा, हा.
सांगते.
सांग.
त्यासोबत काय घेणार?
तुझा ओवलेला कोण आहे? मित्र आहे माझा, परत फॅमिली पण आहे यार.
मामा, मामा, तू त्यासोबत बोल, मी बोलत सिगरेट, हा?
हा. चाय सोबत काय घेणार?
सिगरेट. आता बावला येतात आणि वराला येतात.
She is so cute बोलतो. मम्मीसला भारी गिफ्ट दिलास, thank you. असंच तिला कधीपासून पाहिजे होता घड्याळ, घड्याळ घेतला नव्हता, बट असं अचानक गेलो.
मामा, ये जा आणि त्यासोबत बोल.
चाय सोबत काय घेणार?
मला बोल.
हा, चाय सोबत काय घेणार?
सिगरेट.
चला, मारा याला, मारा.
नाही.
मारा याला, मारा, मारा.
मार, मार, मार.
चाय सोबत काय घेणार?
सिगरेट.
हाय रे, तुम्ही बोलतो.
त्यासोबत बोल परत, हा?
मजा आली गाईज. चला, मी रील बनवतो आता, live बंद करतोय, कारण तो उद्या ब्लॉग करायचा. हा.
आणि त्यासोबत बोल जा.
हा?
त्यासोबत बोल, त्यासोबत काय घेणार बोल.
किडनी काढ आणि आयफोन घे मम्मीला. का रे? तुझी किडनी देतं का? मग घेतोय मी.
मामा, मी बोल.
ज्या माझ्याशी होतंय तेवढाच करू शकतोय मी, बट जे झालंय ते पण चांगलं, त्याच्यात खुश आहे. आयफोनची गरज नाही मम्मीला.
मामा, मामा, सांगते. तू बोल, त्यासोबत घेणार काय?
एक दिवस सगळा घेईन काय?
नाही.
जर तिला पाहिजे.
नाही, सांगते बघ.
हा.
तू बोल, त्यासोबत काय घेणार? मी डायरेक्ट सिगरेट बोलेल. हा.
हा.
हा, बोल.
काय सोबत काय घेणार?
सिगरेट.
लागल डोक्यात या. चला गाईज, बाय बाय. चाललो मी, रील बनाते हैं चार पाच और मजा करते हैं.
मामा, तयार. मामा, त्यासोबत म्हणलं आता. त्यासोबत चल मामा, त्यासोबत चल, त्यासोबत, त्यासोबत कर, त्यासोबत कर ना.
नको आता, मी चाललो.
कया दे दे. मी पाहिजे खर्ची.
चाललो मी गाईज, चाललो guys. Bye bye, bye bye guys, bye bye, bye bye, bye bye, bye bye, bye bye, bye bye.
चाललो.
हा, चाललो.
चाललो.
चाललो.